नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Ladki Bahin Yojana मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो खूप मोठी अपडेट. चला तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो आणि मैत्रिणींनो. चला तर आपण बघूया. सरकारनेआमच्या घरात भांडण लावली, निवडणूक संपल्यानंतर आमचे 1500 रुपये बंद केलेत. हिंगोलीत लाडक्या बहिणीचे आक्रमण. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसल्याने महिला आक्रमण. महिलांची जिल्हाधिकारी कार्यालयात गर्दी. निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण असलेल्या बहिणी आता सावत्र बहीण झाले का, महिलांचा सवाल. चला तर मित्रांनो बघूया पुढे. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक महिला बदल केल्यामुळे मोठ्या प्रमाणात महिला या लाभापासून वंचित राहत आहे. त्यामुळे सोमवारी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक महिला गर्दी केली होती. निवडणुकीपूर्वी या योजनेत कोणतेही निकष नव्हते. त्यानंतर आता निकष लावून अनेक महिला जून महिन्यापासून या योजनेत लाभ देणे थांबवण्यात आले आहे. त्यामुळे महिला संतप्त झाल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यातील तपोवन या गावातील महिला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महिला व बाल विकास अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. लाडकी बहीण योजनेतील निकष बदलल्यामुळे महिला पैसे मिळत नाहीत. सरकारनेआमच्या घरात महिलांचे वाद लावले आहेत. निवडणुकीपूर्वी सर्व लाडक्या बहिणी होत्या, मात्र आता याच लाडक्या बहिणी सावत्र बहिणी झाल्या आहेत, असा सवाल यांनी महिलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला आहे. यावर आता महायुती सरकारमधील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मुख्यमंत्री काय स्पष्टीकरण देणार आहेत याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आणि मित्रांनो, आपलं मत नक्की कमेंटमध्ये नोंदवा. तर चला मित्रांनो पुढे बघूया ई KYC कशी करायची आपण जर या अर्जात पात्र नसेल तर. चला बघूया. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ई KYC करणे पूर्ण प्रक्रिया कराल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई KYC साठी www.ladkibahin.com Maharashtra government in या संकेतस्थळावर भेट द्या. मुख्य पृष्ठावर असलेल्या ई KYC बटनावर क्लिक करा. केल्यानंतर ई KYC form उघडेल. या फॉर्ममध्ये लाडक्याने आपल्या आधार कार्ड आणि पडताळणी संकेत कॅप्चा कोड नमूद करून आपला आधार प्रमाणित करण्यासाठी संगती डेट सेंड OTP बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्याची KYC आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जरी आधीच पूर्ण झालेली असेल तर ई KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर अद्याप आधार क्रमांक यादीत असेल तर पुढील टप्प्यात जाता येईल. यानंतर लाभार्थ्यांनी पती किंवा वडिलांचे आधार क्रमांक पडताळल्यानंतर संकेतस्थळावर कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड OTP वर क्लिक करावे. OTP संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यानंतर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावा. त्यानंतर लाभार्थ्याला आपली जात प्रवर्ग निवडावा लागेल. खालील बाबीप्रमाणेच कराव्या लागतील. पहिले, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संकेत कार्यालयात नाहीत. सेवानिवृत्त नंतर सेवानिवृत्त घेत नाहीत. माझा कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबीची नोंद करून बॉक्समध्ये क्लिक करावे व सबमिट करावे. शेवटी सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश दिसेल. तर धन्यवाद मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो. आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. तर धन्यवाद.